नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण संत ज्ञानेश्वरांचा अभंग बघणार आहोत आणि मी अभंग म्हणून दाखवते आणि त्याचा अर्थही तुम्हाला सांगते. नभ नभचे ये सळे शोभू व्हाईजे काळिंदी जळे, सांसिनल जगाचे डोळे ते रूप पहावया. भले तैसी हाव मनान पुरे तेथीची धाव, लावण्य सिंधू शिव सांडूनी जातो गेमाय. सुलभ परमात्मा गेमाय मन मुरडोनी देखणेपणा उरी, याची कारणे उभा भिवरे तिरी, अनुपम्य जयाची थोरी गेमाय. काळिंदी दळाचा भोवरा की माझी वेडूनी इंदिवरा, माळ बांधून या मधुकरा रोम माझी. सकल सिद्धीचा मेळा तेवी विभूती शोभे भाळा, मुकुटी रत्नकिळा लिंग अनुपम्य गेमाय. क्षीरसागरीचे निवांत सुख असो हे निमासुरे मुख, श्रियेंचे मनोहर देख टवकारले दोभागी. पहावया उरूंची शोभा सकळ देवाची प्रभा, ते ते तारांगणे कैची नभा लेईली गेमाय. कटावरी ठेवूनी हात जना दावी संकेत, भवजलाधीचा अंत इतुलाची. समचरणीच्या खुणा उभा पंढरीचा राणा, तो आवडे जनामना दुर्लभ घेमाय. कैवल्याचा गाभा की ब्रह्मविद्येचा वालभा, निकटपणाची या लोभा कैसा उभा असे. देवा पायीची वीट ते तेची माये नीट, वरी येऊनी भीमातटी वळग दावी गे माय. नेती नेतीचेनी बिरारे उभ उनी श्री ककारे श्री करारे, शृंगार शृंगाराचेनी पडी भरे चराचरे वोळगती. हा मे मेखळेचा मध्यमणी उदो केला ग्रहगणी, मध्य नायकू तरणी किरणी विरजितू गे माय. आमुचे हृदयाची श्रीमूर्ती घेऊनी विठ्ठल वेशाची बुंदी, आता चाळविसी किती बापा पालटू नेघे. बाप रखमा देवीवरू विठ्ठला त्वा मजसी अबोल का धरिला, जीवी जीव आहे उरला तो निघी पाय. याचा अर्थ असा आहे की नभासारख्या निळ्या रंगाचा व यमुनेतील निळ्या पाण्यासारखा दिसणारा त्याला बघायला जगाचे डोळे आतुर आहेत.
मनही तेथे धाव घेते, भलती हाव मनाला पडते, तरी त्या लावण्य सिंधूचे लावण्य शिव ओलांडून समुद्रासारखी धडकत असते. असा तो सुलभ परमात्मा भीमेतेटी उभा असून भीमातटी उभी उभा असून, भीमातटी म्हणजे भीमा किनारी, भीमा नदीच्या किनारी उभा असून त्याचे देखणेपण मनात भरून उरते, अशी त्यांची अनुपम्य थोरवी आहे. यमुनेतील भोवऱ्यांनी त्याला वेढले असावे असे वाटते व त्याच्या गळ्यातील पुष्पांच्या माळावर भक्त मधुकरासारखे गुंजारव करतात. तो म्हणजे सर्व सिद्धीचा मेळा आहे. त्याने कपाळावर विभूती रेखली आहे, मुकुटावर रत्नांची प्रभा आहे व मस्तकावर शिवलिंग आहे. क्षीरसागरातील निवांतपणाचे सुख त्याच्या चेहऱ्यावर दिसत आहे व ते मुख दोन्ही बाजूस राही रखमाबाई बघत आहेत. सर्व देवांची व तारांगणांची प्रभा छातीवर घेतली आहे. संसार माझ्या कमरे इतकाच आहे असे तो कमरेवर हात ठेवून त्याची खूण जगाला दाखवत आहे. समचरणावर उभा असणारा तो पंढरीचा राणा जनमानसाला आवडतो, पण भक्तीशिवाय तो दुर्लभ आहे. हा क्षोमाचा गाभा व ब्रह्मविद्येचा प्रियकर असून भक्ताच्या निकटतेसाठी उभा आहे. तो भक्त ऐक्यासाठी भीमातटी उभा राहून स्वतःची ओळख दाखवतो. हा नाही हा नाही असा सांगणाऱ्या श्रुती वाचून दमलेल्या भक्तांना तो शृंगाराच्या शोभेने तो हात वर करून जगाला मोहित करतो. चंद्रसूर्याचे व ग्रह ग्रह ग्रहगणांचे त्याच्या गळ्यातील मेखळेच्या मध्यभागाच्या मण्यात आहे व तो सर्व ताऱ्यांमध्ये सूर्यासारखा शोभतो. कितीही वेश पालटून तो आम्हाला फसवायला गेला तरी ती विठ्ठल मूर्ती आमच्या हृदयात आहे. हे विठ्ठला, तू माझ्याशी का अबोला धरला आहेस, म्हणून माझा जीव जाऊ पाहत आहे, असे माऊली म्हणतात. कायम प्रत्येक अभंगातून माऊलींनी आपल्याला जर परमात्म्याला भेटायचं असेल तर त्याचं चिंतन करावं, त्याचं मनन करावं हेच सांगितलं आहे. जेव्हा आपल्या मनात देवाला भेटायची तीव्र इच्छा निर्माण होते तेव्हा देव आपल्याला भेटतोच आणि आपल्याला दृष्टांतही देतो, आपल्याला दिसतो सुद्धा. जेव्हा एक म्हण आहे बघा, स्वप्न मनी वसे स्वप्नी दिसे, तसंच आपल्या मनात जर देवा देवाविषयी जर भाव असतील तर देव नक्की आपल्याला दिसतो.
आपल्या मनात दुसरे कुठले भाव असतील तसे भाव आपल्याला समोर दिसले जातात. जर तुम्हाला देवाला प्रसन्न करायचं आहे, देवाशी हितगुज करायचं आहे, देवाशी बोलायचं आहे, तर त्याचं चिंतन करणं जरुरीच आहे. तर हा अभंग कसा वाटला ते मला सांगा. जर अभंग आवडला असेल तर लाईक करा आणि असेच अभंग तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा माझे असेच अभंग तुमच्यापर्यंत येतील. तर आपण पुढच्या भागामध्ये आणि एक अभंग घेऊन भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.